मित्रांनो नमस्कार. 27 डिसेंबर संध्याकाळचे 6 वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, महाराष्ट्राचा जो उत्तर पूर्वेकडचा परिसर आहे आणि सोबतच पश्चिमेकडचा परिसर या भागाच्या दरम्यान तीव्र कमी दाबाचा पट्टा आपल्याला बघायला मिळत असेल. या तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पाचा पुरवठा होताना आपल्याला बघायला मिळत असेल आणि याचमुळे राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल, तर काही भागामध्ये या ठिकाणी पावसासह गारपिटीचा इशारा देखील असणार आहे. तर सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच जळगाव आहे, त्यानंतर जामनेर आहे, त्यानंतर पाचोरा, सोबतच कन्नड आहे, चाळीसगाव, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगरचा उत्तर पश्चिमेकडचा परिसर, वैजापूर हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा असणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह हा पाऊस असणार आहे, तर काही भागामध्ये गारपिटीचा इशारा देखील राहील. त्यानंतर मित्रांनो सिल्लोड आहे, चिखली आहे, जालना आहे, पैठण या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर विदर्भाचा उत्तरेकडचा परिसर म्हणजेच अकोला आहे, त्यानंतर <clears throat> Khamgaon, Akot, Achalpur, अमरावतीचा उत्तरेकडचा परिसर या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो वाऱ्यांची जी परिस्थिती राहणार आहे या भागामध्ये आपल्याला तीव्र होताना बघायला मिळू शकते, म्हणजेच थंडे वारे या ठिकाणी आपल्याला वाहताना मोठ्या प्रमाणामध्ये या परिसरामध्ये बघायला मिळतील. तर लोणार, चिखली, जालना सोबतच सैलू, माजलगाव, बीड, पैठण या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज सोबतच वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर या ठिकाणी अहिल्यानगर आहे, जामखेड आहे, करमाळा आहे, त्यानंतर बार्शी आहे, सोबतच इंदापूर, बारामती, दौंड या परिसराच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, इंदी, जत आणि वैजापूर या दरम्यान आपल्याला हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण बघायला मिळेल. या भागात जास्त करून पावसाचा अंदाज राहणार नाही, परंतु हलक्या प्रमाणामध्ये आपल्याला वाऱ्यासह रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो <clears throat> या ठिकाणी जुन्नर, खेड, पुणे, त्यानंतर खोपोली आहे, गोरेगाव आहे, त्यानंतर सातारा, चिपळूण, रत्नागिरी, वडूज, कराड, विटा, कोडोली, सांगली, राजापूर, रत्नागिरी, कोल्हापूर <clears throat> या दरम्यानच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचे ढगाळ वातावरण वादळी वाऱ्यासह बघायला मिळत आहे. त्यानंतर दक्षिणेकडे निपाणी, सावंतवाडी, बेलगाव सोबतच राजापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला हलक्या पावसाचे वादळी वातावरण बघायला मिळत आहे. मित्रांनो, जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज म्हणजेच वादळी पावसाचा अंदाज आपल्याला हा छत्रपती संभाजीनगरपासून उत्तर पश्चिमेकडे म्हणजेच मालेगाव जळगावच्या दरम्यान हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागाच्या दरम्यान जास्त करून बघायला मिळत आहे. बाकी इतरत्र जिल्ह्यांमध्ये हलक्या वादळी पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी विदर्भामध्ये जर बघायचं झालं म्हणजेच नागपूर आहे, त्यानंतर गोंदिया आहे, अकोला आहे, सोबतच उमरेड, भंडारा, कोंढाली, वर्धा या दरम्यानच्या परिसरामध्ये आपल्याला हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. म्हणजेच या भागामध्ये वाऱ्यासह ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. काही ठिकाणी रिमझिम पावसाच्या सरीसुद्धा बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे जर बघायचं झालं म्हणजेच जो नांदेड वाघल्याचा परिसर आहे या भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकते. या भागामध्ये रिमझिम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. जास्त करून या भागामध्ये पावसाचा अंदाज राहणार नाही. एकंदरीतच जर बघायचं झालं तर <clears throat> हा होता आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.